श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला तुमच्या मुलांना चांगले संस्कार द्यायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. 1. मूल आपण जे शिकवतो ते करत नाही. मुलं जे पाहते तेच करते. 2. जर पालक शांतपणे बोलले तर मुलंही तसेच करेल. 3. जर घरात प्रेम, आदर आणि समजूतदारपणा असेल तर मुलंही तेच शिकेल. जर घरात प्रेम, आदर आणि समजूतदारपणा असेल तर मुलंही तेच शिकतील. 4. जर आपण रागात ओरडलो तर मुलंही ओरडायला शिकेल. जर आपण रागात ओरडलो तर मुलंही तेच करायला शिकतील. 5. आजपासून असा नियम बनवा की मुलांसमोर कधीही ओरडू नका. की मुलांसमोर कधीही ओरडू नका. 6. त्यांच्याकडून आपल्याला जे वर्तन हवे आहे ते आपण प्रथम स्वतः स्वीकारले पाहिजे. त्यांच्याकडून आपल्याला जे वर्तन हवे आहे ते आपण प्रथम स्वतः स्वीकारले पाहिजे. 7. मुलांचे सर्वात मोठे शिक्षक हे त्यांचे डोळे असतात. मुलांचे सर्वात मोठे शिक्षक हे त्यांचे डोळे असतात. 8. मुले आपल्या वर्तनाचा आरसा असतात. मुले आपल्या वर्तनाचा आरसा असतात. 9. सकारात्मक शब्दाचा वापर मुलांना प्रेरणा देतो. सकारात्मक शब्दांचा वापर मुलांना प्रेरणा देतो. 10. मुलांना छोट्या छोट्या कामामध्ये सहभागी करा. मुलांना छोट्या छोट्या कामामध्ये सहभागी करा. प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की आपलं मूल चांगलं वागावं, चांगलं बोलावं, अशी प्रत्येक आईवडिलांची अपेक्षा असते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या मुलांना चांगले संस्कार द्यायचे असतील तर या 10 गोष्टी नक्की आत्मसात करा आणि आपले मूल चांगल्या सवयी कशा लागतील हे बघा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.